नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पोलीस भरती डेली सराव सिरीजचा दिवस 37 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळेच जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि जर व्हिडिओमधील माहिती समजत असेल, व्हिडिओमधील माहितीतून फायदा होत असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचा आहे. तुमचा एक लाईक आमच्या व्हिडिओला पुढे घेऊन जाऊ शकतोय. तर त्या ठिकाणी सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या सिरीजमधील प्रश्न क्रमांक 721 आहे. थुई थुई मोर नाचती आपुल्या अंगणी या वाक्यात आलेले क्रियापद ओळखा. मित्रांनो, क्रियापद म्हणजे काय? क्रियापदाची व्याख्या काय असते? वाक्यातील क्रियेचा बोध करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे काय? तर क्रियापद. मग या ठिकाणी वाक्यामध्ये क्रिया कोणती घडते? नाचण्याची क्रिया घडते. आणि म्हणजे मित्रांनो या ठिकाणी नाचती हे काय आहे? वाक्यातील क्रियेचा बोध करणारा शब्द म्हणजेच क्रियापद. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1, नाचती. आता काय होतं, क्रियापद सहसा वाक्याच्या शेवटी आलेलं असतं, परंतु पद्यामध्ये काय होतं, पद्यामध्ये क्रियापद हे कधीही येतं, सुरुवातीला, मध्ये किंवा शेवटी. त्यामुळे या ठिकाणी क्रियापद ओळखा या प्रकारचे प्रश्न परीक्षेला येत असतात. प्रश्न क्रमांक 722, उच्चार भेदानुसार य व र ल या वर्णांना काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, यचा उच्चार ई सारखा होतोय, ठीक आहे, वचा उच्चार उ सारखा, रचा उच्चार रू सारखा आणि लचा उच्चार रू सारखा होतोय. आणि मित्रांनो यामुळेच या व्यंजनांचा उच्चार या स्वरांसारखा होत असल्यामुळे काय म्हटलं जातं या व्यंजनांना? तर अर्धस्वर असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. कारण काय आहे? कारण या व्यंजनांचा किंवा वर्णांचा उच्चार आहे तो या स्वरांसारखा होतो, ई उ रू रो सारखा होतो. त्यामुळे या ठिकाणी यांना काय म्हणायचं? अर्धस्वर म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 723, खालीलपैकी कोणता शब्द धातू साधित शब्द नव्हे? मित्रांनो धातू साधित शब्द म्हणजे काय? आता या ठिकाणी पहा, धातू म्हणजे काय? तर मूळचा शब्द किंवा शब्दाचं मूळ रूप. आणि मित्रांनो त्याला प्रत्यय लागून एखादा शब्द तयार झाला तर त्याला काय म्हणणार? धातू साधित. मग ते काय असू शकतं? धातू साधित विशेषण असू शकतं, धातू साधित नाम असू शकतं, म्हणजेच धातूपासून बनलेलं विशेषण, धातूपासून बनलेलं नाम किंवा धातूपासून बनलेलं क्रियापद देखील असू शकतं. मग या ठिकाणी पाहायचं आहे हसमुख. हसमुख काय झालं? धातूपासून बनलेलं विशेषण. हसताना धातूपासून बनलेलं धातुसाधित कृदंत. हसण्याची क्रिया पूर्ण होत नाही म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? कृदंत. आणि हसरा हे देखील आहे विशेषण. मग काय झालं? पहिला शब्द धातुसाधित विशेषण, दुसरा शब्द धातुसाधित क्रियापद किंवा कृदंत आणि तिसरा शब्द धातुसाधित विशेषण आहे. परंतु चौथा शब्द पहा हस. हस काय आहे? तर मित्रांनो हस हा मूळ धातू आहे ज्याच्यापासून हे तिन्ही शब्द बनलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी पर्याय 4 हस हा धातू आहे, धातू साधित नव्हे. आणि इतर तीन आहेत ते हसपासून बनलेले धातू साधित आहेत. प्रश्न क्रमांक 724, सिद्ध क्रिया विशेषण असलेले वाक्य कोणते? या ठिकाणी पाहायचं आहे सिद्ध क्रिया विशेषण म्हणजे काय असतं? आपल्याला माहिती आहे का सिद्ध म्हणजे काय असतं? तर असे शब्द जे मूळचे आपल्या मूळ रूपामध्ये असतातच, त्यासोबतच ते क्रियाविशेषणाचं देखील काम करतात. म्हणजे या ठिकाणी जे शब्द मूळचे स्वतःच्या रूपात असून क्रियाविशेषणाचं कार्य करतात त्यांना काय म्हणायचं? सिद्ध क्रियाविशेषण म्हणायचं. मग या ठिकाणी पाहायचं आहे येणे कसा बनला? धातूपासून बनला. त्यासोबतच मोठ्याने मोठा या विशेषणापासून बनला. परंतु आज हा शब्द काय आहे? आज हा शब्द त्याच्या मूळ रूपामध्ये आहे आणि काय दाखवतोय? क्रिया कधी घडली याबद्दल माहिती देतोय, म्हणजेच क्रियाविशेषणाचं कार्य करतोय. आणि मित्रांनो यामुळेच आजला आपण काय म्हणणार आहे? सिद्ध क्रियाविशेषण म्हणणार आहे. म्हणजे आपलं उत्तर सिद्ध कधी असतो? जेव्हा शब्द त्याच्या मूळ रूपामध्ये असतो तेव्हा त्याला सिद्ध म्हणायचं, आणि बदल झाला असेल तर काय म्हणणार आपण त्याला? साधित म्हणणार. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 725, पृथ्वी सूर्याभोवती फिरते या वाक्याचा काळ कोणता? या ठिकाणी पाहायचं आहे पृथ्वी सूर्याभोवती फिरते, सूर्य रोज पूर्वेला उगवतो, या गोष्टींमध्ये कधी बदल झालाय का? कधी होणार आहे का? तर कधीच होणार नाहीये. या गोष्टी काय आहेत? त्रिकालाबाधित सत्य आहेत किंवा तिन्ही काळामध्ये सत्य आहेत. आणि मित्रांनो यामुळेच ज्या वस्तू किंवा ज्या गोष्टी, जी वाक्य तिन्ही काळामध्ये सत्य असतात, त्रिकालाबाधित सत्य असतात, त्यांना काय म्हणायचं? तर ते आहेत साध्या वर्तमान काळामध्ये असं म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी कोणता काळ आहे? साधा वर्तमान काळ. आणि मित्रांनो साधा वर्तमान काळ अर्थातच वर्तमान काळाचा एक प्रकार आहे, म्हणून पर्याय 1 वर्तमान काळ हे आपलं उत्तर असेल. परंतु ज्यावेळी वर्तमान काळ आणि साधा वर्तमान काळ दोन्ही पर्याय असतील तेव्हा काय निवडायचं आहे? तेव्हा निवडायचं आहे साधा वर्तमान काळ, कारण त्या ठिकाणी स्पेसिफिक त्रिकालाबाधित सत्य असलेलं वाक्य काय असणार आहे? साध्या वर्तमान काळामध्ये असणार आहे. प्रश्न क्रमांक 626, खालीलपैकी कोणता शब्द तरबेज या शब्दाचा पर्यायवाची शब्द नाही? मित्रांनो तरबेज म्हणजे काय? एखाद्या गोष्टीमध्ये पटाईत, एखाद्या गोष्टीमध्ये पारंगत, निष्णात किंवा कुशल. म्हणजे या ठिकाणी काय झालं? तरबेजला समानार्थी शब्द, पर्यायवाची शब्द कोणते? निष्णात, पारंगत, कुशल. परंतु हुशार हा शब्द तरबेजला समानार्थी आहे का? नाही. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 4, तरबेजला हुशार हा पर्यायवाची नाही, इतर तीन त्याचे समानार्थी आहेतच. प्रश्न क्रमांक 727, उच्छिष्ट या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोटशब्दांनी केली जाते? मित्रांनो उच्छिष्ट याच्यामध्ये काय दिसतंय? च आणि छ दिसतंय. म्हणजे या ठिकाणी च आणि छ आपण घेऊ शकतोय का? नाही घेऊ शकत. का घेऊ शकत नाही? कारण या ठिकाणी काय झालं माहित आहे? तर त आला आणि त पुढे आला श. अशा वेळी काय होतं? तचं रूपांतर होतं च मध्ये आणि शचं रूपांतर होतं छ मध्ये आणि काय होणार आहे? उच्छिष्ट तयार होणार आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे उत अधिक शिष्ट, उच्छिष्ट. त पुढे श आलं काय झालं? त चा झाला च आणि श चा झाला छ. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ही संधी लक्षात ठेवायची आहे, बऱ्याच वेळा यावर प्रश्न आलेले असतात. तची विशेष संधी आहे ज्याच्यामध्ये त पुढे जर श आलं तर तचं रूपांतर होणार आहे च मध्ये आणि शचं रूपांतर होणार आहे छ मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 728, नातवाची बायको या विग्रहाचा नेमका सामासिक शब्द कोणता? मित्रांनो, नातवाची बायको म्हणजे काय? तर नातसून. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. ठीक आहे, पर्याय 3 काय आहे? नातसून. याचा विग्रह लिहायचा तर कसा लिहिणार? नातवाची बायको. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 729, कवितेचे चरण म्हणताना आपण मध्येच काही अक्षरानंतर थांबतो, या थांबण्याच्या जागेला किंवा विरामाला काय म्हणतात? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण कविता म्हणताना किंवा एखादं गाणं म्हणताना मध्येच थांबतो, त्याला काय म्हटलं जातं? त्याला म्हटलं जातं यती. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. ठीक आहे, कवितेचे चरण म्हणताना आपण मध्येच थांबतो, त्याला काय म्हणायचं? यती म्हणायचं. आणि मित्रांनो, ज्या अक्षरानंतर आपण थांबतो यती त्या अक्षरावर आहे असं म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपण जर म वर थांबलो, म नंतर थांबलो तर काय होणार आहे? यती हा म वर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 730, सावळा रंग तुझा पावसाळी नभापरी अलंकार ओळखा. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, तुझा रंग नभासारखा आहे म्हणजेच उपमेय हे उपमेयासारखे आहे किंवा उपमेय आणि उपमान यांच्यामध्ये समानता आहे हे दाखवण्यासाठी या ठिकाणी परीसारखा सम यासारखे शब्द येतात. त्यावेळी काय म्हणायचं? उपमा अलंकार आहे असं म्हणायचं. म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, नभा परीमध्ये परी आलेला आहे म्हणून उपमा अलंकार आहे. पर्याय 4. शब्दावरून ओळखायचं तर कसं ओळखायचं? परीसारखा सम समान हे शब्द असतील तर उपमा, आणि जणू गमे वाटे भासे की हे शब्द असतील तर उत्प्रेक्षा. ठीक आहे. श्लेष कधी असतो? एकच शब्द दोन भिन्न अर्थांनी आला तर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 731, नागपूर जिल्ह्यातील कोणत्या नदीच्या खोऱ्यात कोळसा सापडतो? मित्रांनो, नागपूर जिल्ह्यामध्ये कन्हान ही नदी आहे जी नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वाहते आणि मित्रांनो या नदीमुळेच किंवा या नदीच्या खोऱ्यामध्येच मोठ्या प्रमाणात कोळसा सापडतो. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 असणार आहे. ठीक आहे, नागपूर जिल्ह्यातील कन्हान नदी. प्रश्न क्रमांक 732, सौरभट्टीत टिंबटिंब या प्रकारचे आरसे असतात. मित्रांनो, सौरभट्टी म्हणा किंवा सौर चूल म्हणा, याच्यामध्ये काय हवं आपल्याला तर उष्णता एका जागी एकवटली गेली पाहिजे. त्यामुळे त्या ठिकाणी काय केलं जातं, समजा हा गोल आहे तर त्याच्यामध्ये अंतर्वक्र आरसे वापरले जातील आणि त्या ठिकाणी भट्टी तापवली जाईल. म्हणजे या ठिकाणी काय असणार आहे, सौरभट्टीमध्ये किंवा सौर चुलीमध्ये अंतर्वक्र आरसे वापरले जात असतात, पर्याय 1. प्रश्न क्रमांक 733, इन्सुलिन निर्मितीसाठी मानवी शरीराचा कोणता भाग जबाबदार आहे? मित्रांनो, इन्सुलिन कशाचं काम करतं? तर रक्तातील शुगर किंवा साखर कंट्रोलमध्ये ठेवायचं काम करतं. आणि मित्रांनो, हे कोणत्या ग्रंथीद्वारे स्त्रवलं जातं? तर त्या ग्रंथीचं नाव आहे स्वादुपिंड. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 1. ठीक आहे, स्वादुपिंड काय करतं? इन्सुलिन स्रवण्याचं काम करतं, ज्याच्यामुळे रक्तातील साखर आहे ती प्रमाणात ठेवली जाते. प्रश्न क्रमांक 734, भारतातील पहिला make in India green hydrogen plant टिंबटिंब येथे कार्यान्वित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, भारतातील पहिला make in India green hydrogen plant आहे तो गुजरात राज्यामध्ये कार्यान्वित करण्यात आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 गुजरात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 735, देशात अवयवदानाचे सर्वात जास्त प्रमाण कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो, देशामध्ये अवयवदानाचे प्रमाण आहे ते सर्वाधिक आहे तेलंगणा या राज्यामध्ये. ठीक आहे, या ठिकाणी लोक खूप मोठ्या प्रमाणात अवयवदान करत आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे, जितकं जास्त शिक्षण होईल तितके जास्त आपल्यामध्ये काय होईल, जागृती होईल, त्यामुळे आपण योग्य निर्णय घेऊ शकू आणि अशा ठिकाणी योग्य निर्णय घेतले जात आहेत. प्रश्न क्रमांक 736, रिझर्व्ह बँकेकडून अन्य बँकांना विकल्या जाणाऱ्या बॉन्ड्स व रोख्यांवर दिल्या जाणाऱ्या व्याजास कोणती संज्ञा आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, रिझर्व्ह बँक ज्यावेळी बँकांना बॉन्ड्स देते किंवा रोखे देते त्यावेळी काय करते, त्याच्यावर एक व्याजदर लावते. त्याला काय म्हटलं जातं, त्याला म्हटलं जातं रेपो दर. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. रिझर्व्ह बँक इतर बँकांना ज्या गोष्टी देते त्याच्यावर लावलेले व्याज म्हणजे काय, तर रेपो दर. ठीक आहे, पुढे चला. प्रश्न क्रमांक 737, संजीवनी संपदा या कशाच्या जाती आहेत? मित्रांनो, संजीवनी आणि संपदा आहेत त्या ऊसाच्या जाती आहेत, ऊस पिकाच्या जाती आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. आणि मित्रांनो, या जेनेटिकली मॉडिफाईड आहेत, GM आहेत, त्यामुळे काय होतं तर या रोगांना प्रतिकारक आहे, त्यामुळे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढत आहे. प्रश्न क्रमांक 738, कोकण विभागातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे असणारा क्रम लावा. या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, कोकणातील नद्या या कशा आहेत, तर एकमेकांना समांतर आहेत, सलग एकमेकांसोबत समांतर वाहतात आणि पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळतात. ही गोष्ट आपल्याला माहीत आहे. पुढे मित्रांनो, यांचा क्रम लक्षात ठेवायचा आहे. कसं ठेवणार आहे आपण सुरुवातीला हा क्रम, तर वरून खाली उत्तरेकडून दक्षिणेकडे पालघर जिल्ह्यातील नद्या, त्यासोबतच ठाणे जिल्ह्यातील नद्या, नंतर रायगड जिल्ह्यातील नद्या, नंतर रत्नागिरी, नंतर सिंधुदुर्ग, अशा प्रकारे नद्यांचा क्रम लक्षात ठेवायचा आहे. याचा क्रम आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याचा क्रम तुम्हाला नक्की त्या ठिकाणी पाहता येणार आहे. तर या ठिकाणी पाहायचं आहे, सर्वात उत्तरेला वैतरणा नदी आहे जी नाशिकमधून येते आणि पुढे अरबी समुद्राला मिळते. पालघर जिल्ह्यातून पुढे जाऊन अरबी समुद्राला मिळते. म्हणजे या ठिकाणी सर्वात उत्तरेला कोण आहे, 1 म्हणजे वैतरणा. दुसऱ्या क्रमांकाला आहे उल्हास, जी ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये आहे उल्हास, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाला आली उल्हास. त्यानंतर सावित्री नदी आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये? रायगड जिल्ह्यामध्ये. आणि वशिष्ठी आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आणि या ठिकाणी कसा क्रम असतो? पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. म्हणजे या ठिकाणी कसा क्रम असणार आपल्या या ठिकाणी? 1 3 2 4. 1 3 2 4 कुठं आहे? पर्याय 4 मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 739, जगातील सर्वात मोठ्या नदीचे नाव काय? मित्रांनो, जगातील सर्वात मोठी नदी आहे अमेरिका खंडामध्ये. ठीक आहे, मोठी विचारलेलं आहे, लांब नाही. मोठी म्हटलं की सर्वात मोठी उत्तर द्यायचं आहे. या ठिकाणी सर्वात मोठी विचारलं म्हणून अमेरिका खंडातील अमेझॉन नदी ही जगातील सर्वात मोठी नदी आहे. याला काय म्हटलं जातं? जगातील सर्वात मोठा बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट असं देखील म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी पर्याय 1 आपलं उत्तर आहे. आणि जर जगातील सर्वात लांब नदी विचारलं तर काय सांगणार आहे? जगातील सर्वात लांब नदी आहे नाईल नदी, जी आफ्रिका खंडामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 740, ध्वनीचा वेग हवेपेक्षा पाण्यामध्ये टिंबटिंब असतो. आता या ठिकाणी पहा, आपल्याला माहित आहे ध्वनी कशी प्रवास करते किंवा ध्वनी कसा प्रवास करतो? कंपन करत प्रवास करतो. ज्याच्या माध्यमांमध्ये कंपन होणं आवश्यक असते, म्हणजेच ध्वनीला प्रवास करण्यासाठी माध्यमाची आवश्यकता असते. आणि मित्रांनो, हवेमध्ये असलेल्या माध्यमापेक्षा पाण्यामध्ये असलेले जे माध्यम आहे किंवा त्याच्यामध्ये असलेले जे घर्षण आहे, जे कण आहेत ते जास्त प्रमाणात कंपन करू शकतात. म्हणजेच वाऱ्यापेक्षा किंवा हवेपेक्षा पाण्यामध्ये काय होणार आहे? ध्वनीचा वेग अधिक असणार आहे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 1 खूपच अधिक. त्याच्या पुढे गेलं तर आपण काय पाहतोय की सर्वाधिक घनत्व कशामध्ये आहे? स्थायूमध्ये आहे. आणि स्थायूमध्ये आहे म्हणजेच एखाद्या घनातून किंवा स्थायू पदार्थातून ध्वनीचा वेग कसा असणार आहे? सर्वाधिक असणार आहे. ठीक आहे. ज्याच्यामध्ये सर्वात कमी कण आहेत किंवा सर्वात कमी कणांमध्ये असलेलं आकर्षण आहे त्याच्यामध्ये काय होईल? तर ध्वनीचा वेग कमी असेल. परंतु ज्याच्यामध्ये कण जवळजवळ आहेत आणि अधिक प्रमाणात कंपन करू शकतात त्याच्यामध्ये काय होईल? ध्वनीचा वेग सर्वाधिक असेल. त्यामुळेच हवेमध्ये कमी असतो, त्याच्यापेक्षा पाण्यामध्ये थोडा जास्त असतो आणि त्याच्यापेक्षा स्थायूमध्ये सर्वाधिक असतो. ठीक आहे. आणि निर्वात पोकळीमध्ये हवा नसते किंवा माध्यमच नसते प्रवास करायला, त्यामुळे निर्वात पोकळीमध्ये ध्वनीचा वेग हा 0 असतो. ठीक आहे. ध्वनी ही निर्वातातून प्रवास करत नाही. अशा प्रकारचे प्रश्न देखील परीक्षेला आलेले असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच या सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.